आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
कल्पनाताई, तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत आपण मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट मध्ये एका ग्रँडमास्टर सोबतचा प्रवास पूर्ण केलेला आहे. खरं तर या प्रवासामध्ये तुमचं अगदी मनापासून अभिनंदन, खूप कौतुक आहे की आपण ग्रँडमास्टरचा हा टप्पा गाठलेला आहे. तर मी अगदी मनापासून तुमचा परिचय विचारेल आणि काय वाटलं या प्रवासामध्ये हे विचारेल.
मी आधी माझा परिचय देते. मी ग्रँडमास्टर सौ कल्पना आडबाले, चंद्रपूर इथून बोलते आणि मी ग्रँडमास्टर झाले याचा मला खूप आनंद आहे. मला ही रेकी माझ्या समोर आली आणि मी त्या रेकीसोबत जुळले ह्याचा पहिल्यांदा आनंद झाला आणि त्याच्यानंतर मी ग्रँडमास्टर झाल्याचा अत्यानंद झाला आहे मला खूप. कारण ग्रँडमास्टरमुळे आयुष्यामध्ये इतका बदल झाला की तो व्यक्त करू शकत नाही, इतका बदल झाला. म्हणजे स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये तो बदल झाला. हळूहळू तो आता आयुष्यामध्ये पण होणारच आहे याची मला पूर्ण खात्री आहे. त्या विश्वासाने मी ते बोलू शकते आणि ते करू शकते एवढा माझ्यामध्ये तो विश्वास आलेला आहे. तो फक्त आणि फक्त या ग्रँडमास्टरमुळे. ग्रँडमास्टरनी इतकं काही शिकवलं आहे की खूप आधी कसं की आपण आपल्या हक्काचं जे आहे किंवा नाही आहे त्या हक्कासाठी आपण भांडायचो. म्हणजे तो लोभ असायचा कुठेतरी की ते आपल्या हक्काचं आहे, ते आपल्याला मिळालंच पाहिजे. त्याच्यासाठी म्हणजे कुठेतरी वाद व्हायचे किंवा कुठे काहीतरी प्रकार व्हायचे. पण ग्रँडमास्टरमध्ये आल्यानंतर हे कळलं की जे आपल्या हक्काचं आहे ते आपल्याला मिळणारच आहे. ते झगडून आणि भांडून घ्यायचं नसतं, ते आपल्याला मिळतच, ते आपल्या हक्काचं आहे, ते आपल्या जवळ आपोआपच येणार आहे. त्याच्यासाठी भांडण्याची किंवा झगडण्याची काहीही गरज नाही. आणि अहंकार, जो अहंकार खूप आपल्यामध्ये असतो, मोठ्या प्रमाणामध्ये अहंकार असतो, कारण तो व्यक्तीपेक्षा अहंकारच एवढा मोठा होतो की त्याच्यापेक्षा व्यक्ती खूप खाली जातो आणि तो अहंकार उंचावतो. तर तो अहंकार जेव्हा आपण त्याला दाबून टाकतो किंवा खाली गाडून टाकतो तेव्हा माणूस इतका मोठा होतो की त्याला एक म्हणजे वर्चस्व प्राप्त होतं त्याला. पण अहंकार घेऊन जर आपण जगलो तर तो खोल खड्ड्यामध्येच जातो, त्याचं भवितव्य घडत नाही.
बरोबर.
हे या ग्रँडमास्टरमध्ये आल्यामुळेच कळलं आणि तो अहंकार पूर्ण गळून गेला. जो होता नव्हता तो पण पूर्ण गळून गेला आणि तो अहंकार आता तसूवरही जवळ राहिलेला नाही आहे. आणि तो आला तरी पण अगदी कळतं की तो आपल्यामध्ये आलेला आहे, त्याची जाणीव होते आणि तो लवकर आपण काढून टाकतो. आणि ध्यानाचा तर इतका सुंदर अनुभव येतो. ध्यान ध्यान म्हणजे काय, तर ध्या त्या ध्यानामध्ये आपण परिपूर्ण म्हणजे होऊन जाणं, त्याच्यामध्ये पूर्ण तल्लीन होणं, ते ध्यान आपण कशा पद्धतीने आपल्यामध्ये घेतो, त्याच्यातला आपण किती आत्मसात करतो ते महत्वाचं आहे. ध्यान तर आपण करतोच, पण ते आपण आत्मसात किती करतो ते खूप महत्वाचं आहे. आपण जेवढा आत्मसात करू तेवढा आपण प्रगल्भ होत जातो, आपल्यामध्ये ती शक्ती येत जाते, आपली ऊर्जा वाढत जाते आणि आपले विचार पण खूप बदलतात. आपल्या विचारांमध्ये सकारात्मकता येते आणि प्रत्येकाकडे पाहण्याची दृष्टी बदलते. खूप फरक पडतो त्याने. भीती असते आपल्याला, खूप गोष्टींची भीती असते, पाण्याची भीती, आगीची भीती, आपल्या मरणाची, स्वतःच्या मरणाची भीती, आपल्या आप्तस्वकीयांच्या मरणाची भीती, किंवा आपले नातेवाईक कोणी आपल्याला सोडून जातील का, कोणी आपल्याशी अबोला धरेल का, खूप प्रकारच्या भीती असतात, अनेक प्रकारच्या भीती असतात. या भीती सुद्धा पूर्णपणे या ग्रँडमास्टर मध्ये आल्यामुळे पूर्णपणे नष्ट झाल्या, अगदी नष्ट झाल्या, मुळापासून नष्ट झाल्या. त्या तसूवरही आता आपल्या म्हणजे माझ्या तरी आयुष्यामध्ये त्या राहिलेल्या नाहीये. त्या भीतीकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला, त्याच्यामुळे ती भीती आपोआप नष्ट झाली. आता भीतीच नाही, त्याच्यामुळे अगदी मोकळे झाले ना, भीतीमुक्त भयमुक्त जगत आहे मी आता, अगदी भयमुक्त, भयमुक्त झाले, कशाचीच भीती नाही ना, म्हणजे नात्याची भीती, कुठल्या गोष्टीची भीती, म्हणजे कुठल्याच गोष्टीची भीती नाही राहिली.
खूप छान.
आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊया आणि आनंदाने जगूया, लोकांकडे आनंदाने बघूया, त्यांच्याकडून त्यांना आपण सुद्धा आनंद देऊया आणि त्यांच्याकडून सुद्धा आपण आनंदच घेऊया. आपण जर त्यांना आनंद दिला तर येणारा सुद्धा आपल्याला आनंदच येणार आहे, भरभरून आनंद येणार आहे. आपण जे देतो तेच आपल्याला मिळतं. त्या त्याच्यासाठी आपण काय द्यायचं हे आपण ठरवायचं. आपण जे देऊ तेच आपल्याला मिळतं. आपण जर इकडनं चेंडू मारला तर तो आपल्याकडेच वापस येणार आहे. त्याच पद्धतीने आपण जे विचार पेरले तेच आपल्याकडे येणार आहे. त्याच्यामुळे आता आपण ठरवायचं की आपण कसे विचार आपल्यामध्ये पेरायचे. जे पेराल तेच उगवाल, तेच होणार आहे. क्षमा करणं, क्षमा करणं शिकले. समोरच्यानी कितीही चूक करू दे किंवा तो चुकीचा वागू दे, त्याला क्षमा क्षमा करणं म्हणजे आपल्याला कळतं की तो असा का वागतो, हे या ग्रँडमास्टर मध्ये आल्यामुळे कळलं की लोकांना कसं ओळखायचं, समोरची व्यक्ती आपल्यासोबत जे काही वागत आहे तर ती का वागत आहे त्याचं कारण आपल्याला कळतं. त्याच्यामुळे आपण त्याला प्रत्युत्तर देण्याची गरजच नाही, कारण आपल्याला कळतं, त्याच्यामुळे आपण शांत होतो, शांत राहतो आणि शांत राहूनच त्या गोष्टीचा विचार करतो आणि ते सकारात्मक सकारात्मक दृष्टीने घेतो आणि त्याला माफ करतो आणि ह्याला चांगली वागण्याची बुद्धी देतो. आपल्याजवळ तर आता रेकी आहे, त्याच्यामुळे त्या रेकीद्वारे त्याला चांगली वागण्याची बुद्धी देतो.
बरोबर आहे.
क्षमा क्षमा ही
एखादी हा बोला बोला.
क्षमा ही इतकी मोठी गोष्ट आहे की क्षमा केल्याने आपण पूर्ण हलकं होऊन जातो.
आज आता आपले म्हणजे एवढे जन्म झाले असेल, कितीतरी जन्म झाले असेल आपल्याला, अनेक जन्म होऊन गेले असेल, कळत न कळत आपल्याला माहित सुद्धा नाही आपले किती जन्म झाले असेल. म्हणजे अनेक जन्मात आपण अनेक चुका केल्या असेल, अनेक नकळत कर्म केले, वाईट कर्म आणि नकळत चुका केल्या असेल, त्या अनेक चुकांसाठी क्षमा मागायच्या. आता ही संधी आपल्याला परमेश्वराने दिलेली आहे, हे जीवन दिलेलं आहे चांगलं, आणि हे चांगलं जीवन देऊन या चांगल्या जीवनामध्ये तुमच्यासारखा गुरु मिळणं आणि रेकी शिकायला मिळणं हे फार मोठं भाग्याचं आहे.
खरंय.
हा जन्म सत्कारणी लागला असं समजते मी. म्हणजे ग्रँडमास्टर झाले खूप मोठं, म्हणजे जरी जास्त म्हणजे वय जास्त झालं माझं, त्या उतार वयामध्ये मला रेकी शिकायला मिळाली तरी काही हरकत नाही, योग्यच झालं, जे झालं ते योग्य झालं. परमेश्वराने मला जे दिलं त्याच्यामध्ये मी खूप समाधानी आहे आणि मला ही रेकी मिळाली या आयुष्यामध्ये शिकण्याची, त्याच्यामुळे माझं आयुष्य हे आयुष्य या जन्मामधलं सार्थकी लागलं असं मी समजते. आणि तुमच्यासारखा गुरु मिळाला मला, खूप धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. खूप चांगली गोष्ट झाली. माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी अचिव्हमेंट म्हणजे ही ग्रँडमास्टर. मी खूप काहीतरी कमावलं असं वाटतं मला. माणसाला पैसा येतो आहे जातो आहे, पैसा सगळेच कमावतात, पण हे रेकी ग्रँडमास्टर होणं म्हणजे काय असतं हे ग्रँडमास्टर झाल्यानंतरच कळतं की आपण काय कमावलं. खूप मोठं धन आहे हे.
खरंय.
म्हणजे हे आपल्याकडून कोणी चोरून नेणार नाही, कोणी लुटून नेणार नाही, हे फक्त आपल्याजवळच राहणार आहे. आपण ज्यांना वाटू शकतो, याचं दान देऊ शकतो आपण लोकांना. आपण जेवढं देऊ हे तेवढं आपल्यामध्ये ते वाढणार आहे. त्याच्यामुळे देण्याला म्हणजे आपल्या माझ्याकडे जे आलं आहे तुमच्याकडून ते मी पण कोणाला तरी दिलं पाहिजे, कोणापर्यंत तरी ते पोहोचलं पाहिजे, अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि त्याच्यासाठी मी नक्की प्रयत्न करणार आहे.
रिक्त मरण शिकलो आपण. अगदी जाताना रिकाम्या हाताने जाऊया, जे जे काही मला मिळालं ते ते वाटून जाऊया.
ते इथेच देऊन जाऊया. रिक्त मरणाचा तर खूप सुंदर अनुभव आहे. म्हणजे ती जागा स्मशानभूमी महा म्हणजे आपल्या आयुष्यातली सगळ्यात महागडी जागा, सगळी महागडी जागा या भूमीवरची, म्हणजे या भूतलावरची सगळ्यात महागडी जागा म्हणजे ती अ स्मशानभूमी. त्या स्मशानभूमीवर आपण रिक्त मरण घेऊया, रिक्त मरण मरूया, सगळं इथेच देऊन जाऊया आणि रिकाम होऊन जायचं. सगळं आपण सोबत काहीच नाही न्यायचं, सगळं इथे रिकामं करून जायचं. रिकामं आलो होतो आणि रिकामच जायचंय आपल्याला. आपण काही घेऊन नव्हतं आलो, जसं आलो तसंच जाणार आहोत. म्हणजे या आयुष्यामध्ये इथे जे काही आपल्याला मिळालं ज्ञानाच्या स्वरूपामध्ये, धनाच्या स्वरूपामध्ये सुद्धा इथे दान करून जाऊया. आपल्या जवळ धन असेल दा दान करून जाऊया.
सगळे जेवढे आपल्याला पुण्यकर्म करता येतील ते करून जाऊया आणि आपलं म्हणजे आपल्या शिक्षणाचं ज्ञान ते इथे सगळ्यांना वाटून जाऊया. आणि रिक्त मरण मरायचं आहे. खूप छान रिक्त मरणाचा अनुभव खूप सुंदर आहे, सुंदर आहे. इतर लोकांना, काही लोक इतर लोकांना मूर्ख बनवतात. समोरच्या लोकांच्या मानसिक धारणा बदलवणं म्हणजे आपलं नकारात्मक कर्म तयार करणं होय. म्हणजे समोरच्या लोकांना आपण वाईट सांगतो तर काही गोष्टी वाईट सांगतो आपण, नकळत सांगतो. म्हणजे या ब्रह्मांडीय रेकी ऊर्जेमध्ये येण्याच्या आधी या गोष्टी व्हायच्या, कळत न कळत व्हायच्या. पण आता ग्रँडमास्टर झा ग्रँडमास्टर झाल्यामुळे ते कळलं की हे अशा गोष्टी करायच्या नसतात, त्यांनी आपण आपले कर्म तयार करतो. कळत न कळत आपल्या मध्ये ते कर्म तयार होतात आणि आपण त्या कर्मबंधनामध्ये अडकत जातो. हे कर्मबंधन आता तयार करायचे नाही तर ते सोडून द्यायचे सगळे. लिसनिंग पॉवर, लिसनिंग पॉवर म्हणजे ऐकण्याची भूमिका. आपण दुसऱ्यांचं ऐकून घेतलं पाहिजे. जर एखादा दुःखी व्यक्ती आहे आपल्यासमोर, दुःखी आहे किंवा त्याला काही आजार आहे, तो दुःखी असतो आजार असला की काही त्याच्यामध्ये मनामध्ये वेदना असल्या कुठल्या दुःखाच्या की त्याचं आपण ऐकून घेतलं, त्याचं जे शेअरिंग आहे तो त्याला जे सांगायचं आहे ते आपण अगदी शांतपणे जर ऐकून घेतलं आणि त्याला काही सोल्युशन नाही सांगितलं, फक्त ऐकून घेतलं तरी त्याचं मन हलकं होतं.
बरोबर.
आपली आपण दुसऱ्यांचं ऐकून घेण्याची आपली क्षमता वाढवली पाहिजे.
बरोबर.
हे या ग्रँडमास्टर मध्ये आल्यामुळे शिकले. आधी कसं म्हणजे हे माहिती नव्हतं, म्हणजे तो समोरची व्यक्ती बोलली तरी आपण मध्ये त्याच्यावर उत्तर म्हणजे बोलायचो, त्याला प्रश्न करायचो त्याच्या. पण आता हे कळलं की समोरची जर कुठली व्यक्ती आली तर त्याचं शांतपणे बोलणं ऐकून घ्यायचं, त्याला काय म्हणायचं आहे, त्याला काय मत मांडायचं आहे हे ऐकून घ्यायचं आणि आपल्याला जर तिथे योग्य वाटत असेल तो सल्ला द्यायचा. आपल्याला जर सुचत असेल तर नाही द्यायचा, पण जर आपलं आपण तिथे योग्य सल्ला देऊ शकत असू तर तो नक्कीच द्यावा आणि त्याला आधार द्यावा. कुठली एखादी अडलेली व्यक्ती असेल, तिला मदतीचा हात हवा असेल तर तिला मदतीचा हात नक्कीच दिला पाहिजे, कारण तिला त्या त्या मदतीचा सुद्धा खूप आधार वाटतो. त्याच्यामुळे कुणाचा तरी देणं म्हणजे द्यायला शिका, लोकांना द्यायला शिका, लोकांकडून घेणं न शिकता तुम्ही द्यायला शिका. हे या ग्रँडमास्टर मध्ये आल्यामुळे शिकलो. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे की आपण घेणं म्हणजे लोकांकडून घेणं जाणतो पण आपल्याकडून देणं आपण जाणत नाही. पण ग्रँडमास्टर मध्ये आल्यामुळे दिलं पाहिजे, आपण लोकांना भरभरून दिलं पाहिजे, भरभरून दिलं पाहिजे. म्हणजे ते ब्रह्मांड आपल्याला आपोआपच भरभरून देतं. आपण लोकांना दिलं की ब्रह्मांड आपल्याला देतं, त्याला मागण्याची गरजच पडत नाही.
आपल्या आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट जा जास्त नको किंवा कमीही नको, तिचा समन्वय पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये समन्वय हवा, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक नको आपल्या आयुष्यामध्ये.
खूप
आपल्याला चुकीची जाणीव झाली की त्या गोष्टीचा आपल्याला पश्चाताप होतो आणि माफ कर माफ करायचं. मग त्या गोष्टीचा जर आपल्याला पश्चाताप झाला कुठल्याही गोष्टीचा, एखादी आपल्या आयुष्यामध्ये घडतात, खूप अशा गोष्टी घडतात, मुद्दाम किंवा न न कळत अशा घडतात, त्या गोष्टीला आपण माफ करायचं, माफी मागायची.
खूप मस्त.
जेवढं आपण माफी मागू तेवढे आपले कर्म कर्मबंधन मोकळे होते. त्या कर्मबंधनातून आपण मोकळे होतो आणि आपण मुक्त होत जातो.
खूप छान. खूप मस्त.
म्हणजे आपले कसे कमी करता येत येतात, कसे आपण कमी करू शकू, हे या ग्रँडमास्टरमध्ये आल्यानंतर कळलं.
खूप छान.
जेवढे आपण कर्म कमी कमी करत जाऊ तेवढं आपलं आयुष्य अगदी सुकर आणि सहज हलकं होत जातं. आपण हलकं होत जातो,
येस. खूप छान.
आपला आत्मा हलका होत जातो. आयुष्य फार साधं आहे, आपण दुसऱ्याला देतो तेच आपल्याला मिळतं. म्हणून सगळ्यांना आपण चांगलं दिलेलं दिलं पाहिजे, चांगलं देणं शिकलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे
मग कल्पनाताई एक विचारेल मी की या सगळ्या मेडिटेशन मध्ये तुम्हाला नेमकं कुठलं मेडिटेशन आवडलं?
वटवृक्ष ध्यान, मला वटवृक्ष ध्यान खूप आवडलं, कारण ते देणं शिकवतं, देणं शिकवतं.
खूप छान.
त्याची म्हणजे त्याचा सावली, त्याची बुंधा, त्याच्या फांद्या, त्याच्या पारंब्या, सगळं काही देणं शिकवतो.
आपल्याला खूप सुंदर असं देणारं व्हायचं आहे. घेणारं तर आपण भरपूर काहीतरी घेतलं आहे या विश्वाकडून, या ब्रह्मांडाकडून, अनेक लोकांकडून घेतलं आहे. पण आता मात्र आपण आपला जो घेणारा हात आहे तो देणारा करूया. खूप छान.
देणारा झाला पाहिजे.
मस्त. हम्म.
येणारा तिथे बसतो, त्या सावलीमध्ये त्याला आश्रय मिळतो, किती शांत वाटतं.
बरोबर. एक असा कोणता विचार आहे अ, ग्रँड मास्टर्स मधला की तो अगदी क्लिक करून गेला मनाला, याच्याशिवाय आयुष्य नाहीये, असा कोणता विचार आहे?
काय म्हटलं?
असा कुठला एक विचार आहे की तो म्हणजेच ग्रँडमास्टर असं वाटते?
मुक्त मरण. मुक्त मरण म्हणजे जेव्हा रिक्त मरण जेव्हा करतो ना आपण, तेव्हा अगदी मोकळं वाटतं. रिक्त मरण म्हणजे खूप शिकवून गेलं, खूप चांगलं वाटलं ते.
हां. खूप आणि अ, किती पण आपण म्हटलं ना तरी अ, ते मृत्यू ध्यान, ते मृत्यूपरांत, ते खूप खूप छान.
खूप छान.
अच्छा, एक विचारेल मी परत तुम्हाला, ते रिव्हर्स जर्नी बद्दल काय म्हणता तुम्ही? <chuckles>
रिव्हर जर्नी बद्दल खूप छान. रिव्हर जर्नी बद्दल माझी मी पेहरावामध्ये जरी रिव्हर्स जर्नी नाही स्वीकारली तरी मानसिकदृष्ट्या मी रिव्हर्स जर्नी स्वीकारलेली आहे.
खूप छान.
म्हणजे विचार बदलले, विचाराने मानस रिव्हर्स जर्नी स्वीकारलेली आहे मी.
बरोबर.
आणि खूप छान रिव्हर्स जर्नीचा प्रवास सुद्धा खूप छान वाटतो. आपण समोर निघून जातो, पुन्हा मागच्या आठवणी काही जाग्या होतात, तिथून परत यायचं आणि त्या पुन्हा नव्याने सुरुवात करायची तिथून. हा विचार मी त्याच्यातून स्वीकारला.
खूप छान.
कधी कधी होतं आपल्या काही गोष्टी करायच्या राहून जातात, आपण खूप पुढे निघून जातो, म्हणजे कामाच्या व्यापात म्हणा किंवा कुठल्या तरी याच्यामध्ये आपण इतकं समोर निघून जातो की आपल्याला आपल्याच गोष्टींची जाणीव राहत नाही की आपण हे करायचं विसरून गेलो. आता ठीक आहे, इथे आठवण झाली आहे त्या गोष्टींची, परत मागे फिरून त्या गोष्टी आता करायच्या आहेत.
तो पुन्हा आयुष्याचा आनंद, तो पुन्हा उत्साह, त्या सगळ्या गोष्टी अनुभवायच्या.
त्याच्यासाठी तोच नवा उत्साह, त्याच उत्साहाने करायचं, म्हणजे ज्या वयामध्ये जो उत्साह पाहिजे त्याच उत्साहाने त्या गोष्टी करायच्या.
खूप छान.
खूप छान रिव्हर जर्नी पण खूप छान झाली. आई वडील आई वडिलांबद्दल जे पत्र लिहायला सांगितलं होतं, इतका सुंदर अनुभव त्याचा, बापरे. म्हणजे आता आई वडील तर हयात नाही आहेत, पण काही गोष्टींचं असं राहून म्हणजे मनात वाटायचं की आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी म्हणजे हे चुकीचं केलं किंवा ते चुकीचं केलं, म्हणजे हे आता असं वाटायचं. पण ते आई वडिलांना पत्र लिहिल्यानंतर याची जाणीव झाली. त्यांच्या जागेवर जर जेव्हा मी जाऊन बघितलं, त्यांच्या जागेवर मी जाऊन बसले आणि तिथून मी स्वतःला बघितलं, तेव्हा कळलं की ते त्यांच्या ठिकाणी ते योग्य होते.
हं. हं. बरोबर.
मी मी चुकले, मी त्यांच्याबद्दल वेगळा विचार करत आहे, त्याच्यामुळे इथे मी चुकले, ते त्यांच्या जागेवर योग्य होते, कारण तो माझ्यासाठी तेव्हा चांगलाच विचार करत होते, त्यांच्यासाठी तो चांगला योग्य विचार होता, चांगला विचार होता. त्यांनी भविष्याचा सगळा समोर हेतू समोर ठेवून त्यांनी ते केलेलं होतं. पण ते आपलं म्हणजे नशीब म्हणा किंवा कर्म तसं असल्यामुळे ते घडलं. आपण आपल्या कर्मानुसार जगत असतो, त्याला त्यांचा काहीच दोष नाही त्याच्यामध्ये.
बरोबर. आई-वडिलांसोबतचं आपलं बॉन्डिंग मग ते हयात असो किंवा नसो, ते वाढलं आणि ते वाढल्यामुळे आपण आपल्या आयुष्याच्या एका टप्प्यावर पुढे निघालो.
आई वडील खूप छान. म्हणजे ते पत्र लिहिल्यानंतर असं वाटलं की अगदी आपण आई वडिलांच्या संगतीमध्ये आहोत आता सध्या, जे ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत बसलेलो आहोत, अगदी म्हणजे त्यांच्या डोळ्यासमोर ते दृश्य तयार झालं.
खूप छान.
खूप छान वाटलं.
<chuckles>
आणि पत्र लिहिल्यामुळे सगळं मोकळं झालं, जे म्हणजे मनात साचलेलं होतं, निगेटिव्ह काही म्हणजे होतं, ते सगळं निघून गेलं आणि हलकं झालं.
हलकं झालं.
आता आई वडिलांबद्दल म्हणजे असं काहीच तक्रारच नाही, कुठलीच तक्रार नाही,
कोणाबद्दल आहे मग?
कोणाबद्दलच नाही, आता तक्रारच नाही, मोकळी, तक्रारच नाही, कुठलीच तक्रार नाही.
<chuckles> आता तक्रारच नाही. आता ना तक्रार आहे, आता फक्त ब्लेसिंग्स आहेत, ब्लेसिंग्स आहेत सगळ्यांसाठी. मग ते आपल्यासाठी योग्य असो एखादी व्यक्ती की नसो, त्या व्यक्तीसाठी ब्लेसिंग्स आहेत फक्त आणि फक्त.
मृत्यू उपरांत ध्यान खूप सुंदर. मृत्यू उपरांत ध्यान, त्याचा तर अनुभव इतका सुंदर होता की म्हणजे खूप म्हणजे स्वतःच स्मरण आपण स्वतःच अनुभवलं त्या ध्यानामध्ये, स्वतःच स्मरण आपण स्वतः अनुभवलं. म्हणजे आपण आपल्यासोबत कोणीच नसतं, आपण इथे येताना एकटं येतो आणि जाताना पण एकटं जातो. पण किती लोभ <clears throat> किती लोभ असतो आपल्या आयुष्यामध्ये. आयुष्यामध्ये खूप लोभ असतो आपल्याला प्रत्येक गोष्टीचा. जाताना आपण काहीच घेऊन जात नाही. आपला मुलगा, आपली मुलगी, आपला नवरा, सगळं आपला आपला करतो आपण, पण जाताना आपल्यासोबत कोणी येत नाही. जेव्हा म्हणजे आपला मृत्यू होतो तेव्हा जाताना सगळ्या घराच्या भिंतींवरून, मुलांवरून, सगळ्यांच्या म्हणजे डोक्यावरून हात फिरवून निघून गेले. <laughs> चितेपर्यंत सगळे आले तिथे, चितेपर्यंत सगळे सोबत आले, पण जेव्हा चितेवर ठेवलं तेव्हा सगळे घरी निघून गेले, आपापल्या घरी निघून गेले. आणि त्या चितेवर झोपलं म्हणजे पडल्या पडल्या मी सगळ्यांकडे बघत होते की सगळे निघून गेले, आपल्यासोबत कोणीच नाही, आता इथून आपल्याला एकटंच जायचं आहे पुढच्या प्रवासासाठी.
आयुष्याची सत्यता समजली, आपल्या आयुष्याचा खरा उद्देश समजला आणि मृत्यू म्हणजे काय हे स्पष्टपणे समजलं. खरं तर मृत्यू अनुभवला, त्यामुळे मृत्यूची भीती पण गेली आणि अ, सत्यता आयुष्याची, आपण कशासाठी आलेलो आहोत.
नक्कीच. आणि आता मृत्यू समजा आता जेव्हा केव्हा येईल तर त्या मृत्यूला कसं सामोरं जायचं, तो मृत्यू येताना आपण म्हणजे कसं इमॅजिन करायचं, स्वतःला कसं म्हणजे अफर्मेशन द्यायच्या हे कळलं.
जेव्हा केव्हा मृत्यू असेल तेव्हा तो क्षण आनंदाचा कसा होऊया आणि आपला जो पुढचा प्रवास आहे तो सुद्धा कसा सुंदर करूया.
होईल,
म्हणजे काय, जिवंतपणीचा प्रवास सुंदर आणि नंतरचा सुद्धा सुंदर.
खूप सुंदर प्रवास होईल. म्हणजे ही अपेक्षा आहे आता, म्हणजे ही जाणीव झाली आहे की आपण ग्रँड मास्टर मध्ये आल्यानंतर आपण आपला मृत्यू सुद्धा खूप चांगला घेऊ म्हणजे करू शकू, तो आपल्याला चांगला येणार आहे
बरोबर. हां.
एवढी मात्र खात्री आहे.
खूप छान.
आणि मला असं वाटतं की मला माझा मृत्यू जेव्हा होईल तेव्हा मला परमेश्वरच घ्यायला यायला पाहिजे, कारण माझी परमेश्वरावर माझं खूप प्रेम आहे, या ब्रह्मांडावर माझं खूप प्रेम आहे, तर मला घ्यायला नक्की परमेश्वर येईल ही मला खात्री आहे.
खूप छान.
<laughs> मांडीवर बसूनच जाणार आहे, म्हणजे हा विश्वास मला वाटतो ग्रँड मास्टर मध्ये आल्यामुळे.
<chuckles> खूप छान. खूप मस्त.
आणि जे आपण म्हणजे मनात बोलू ते नक्की होणारच आहे, जो आपण विचार करू ते होणारच आहे. आपण आतापासून त्याची पेरणी केली तर ते उगवणारच आहे ना,
येस. इव्हन आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आता जगत असताना सुद्धा मी जे बोलणार ते होणार आणि एक ग्रँडमास्टर तेच बोलणार जे सगळ्यांसाठी योग्य असणार.
होणार.
हा जे एक लागला आहे ना सुरुवात आयुष्याची, ती खूप सुंदर आहे.
ग्रँड मास्टर मला संदेश म्हणजे हा पाठवायचा आहे की ग्रँड मास्टर झाले, जर आपण ग्रँड मास्टर झालो तर आपण पूर्ण म्हणजे अगदी म्हणजे कणाकणातून आपल्यामध्ये बदल होतो.
आप आपल्या शरीरामधला कण आणि कण पूर्ण बदलतो. आपले सगळे चक्र ऍक्टिव्ह होतात.
हं.
म्हणजे थर्ड डिग्री पर्यंत जेवढे चक्र ऍक्टिव्ह झाले नाही तेवढे या ग्रँड मास्टर मध्ये आल्यानंतर ते एवढे ऍक्टिव्ह होतात की ते आपल्याला जाणीव होते त्या चक्रांमध्ये बदल झाल्याची. मला तर आपण म्हणजे पहिल्या वेळेला जेव्हा बेसिक चक्राचं मेडिटेशन घेतलं त्या दिवशी तर म्हणजे पूर्ण माझे सातही चक्र अगदी त्या सातही चक्रांची सावली माझ्यासमोर म्हणजे तयार झाली होती आणि मी स्वतः त्या डोळ्यांनी बघितले ते सातही चक्र फिरताना. म्हणजे मलाच आश्चर्य वाटले की असं हे मला कसं झालं, पण ते सातही चक्रांना चक्र फिरताना मी स्वतः बघितले.
येस, आपलं चक्र बॅलन्स, आपली कुंडलिनी, अ, ह्या सगळ्या गोष्टींवर अ, ब्रह्मांडीय ऊर्जा ग्रँडमास्टर्स मध्ये छान
म्हणजे ते कुंडलिनी जागृत झाली की त्याची जाणीव होते आपल्याला, ती कुंडलिनी जागृत झाल्याची. म्हणजे आपल्या शरीरामध्ये एवढा बदल होतो की अन अनपेक्षित बदल म्हणू शकतो आपण त्याला.
हं.
ग्रँड मास्टर मध्ये आल्यामुळे आपण असा बदल तो करूच शकत नाही.
बरोबर.
पण ग्रँड मास्टर मध्ये आल्यामुळे आपले पूर्ण चक्र ऍक्टिव्ह होतात. पूर्ण चक्र बॅलन्स तर असतात पण ते ऍक्टिव्ह होतात आणि याची जाणीव आपल्याला होते. खरं म्हणजे ते शरीरात ते बदल आपल्याला जाणवतात, त्या चक्रांमध्ये जे बदल होतात ते आपल्याला अगदी सहज जाणवतात. ते प्रत्येक चक्रांमधले बदल आपल्याला जाणवतात. त्याच्यासाठी कसं आपलं म्हणजे आपण आतून बाहेरून पूर्ण बदलून जातो आणि आपला एक नवीन जन्म होतो असं म्हटलं तरी चालेल. पुनर्जन्म होतो या ग्रँड मास्टर मध्ये आल्यानंतर अगदी आपला पुनर्जन्म होतो. आपल्याला जर एक व्यक्ती म्हणून खूप चांगलं आयुष्य जर घडवायचं असेल आपलं, म्हणजे आपण एक आपलं व्यक्तिमत्व खूप चांगलं असावं, वटवृक्षासारखं वटवृक्षासारखं असावं. म्हणजे आपला बुंधा मोठा असावा, आपले मूळ खोल रुजलेले असावे आणि त्याला असंख्य अशा शाखा असाव्या आणि त्या शाखांनी आपण प्रत्येकाला आपल्याकडून मदतीचा हात गेला पाहिजे. आपण कामधेनू होऊया, कामधेनू होऊया आणि दे देणं शिकूया लोकांना. लोकांकडून घेणं न घेता आपण लोकांना देणं शिकूया, लोकांचा आधार बनूया, मार्ग होऊया लोकांचं, लोकांना चांगल्या मार्गाकडे नेऊया.
खूप छान. खूप छान. खरंच आहे अ, कल्पना ताई, खूप छान. तुम्ही या ग्रँडमास्टरच्या प्रवासामधून खूप खूप जास्त घेतलं आहे, स्वतःची एनर्जी वाढवली आहे, आध्यात्मिक प्रगती छान, आणि तुमच्याकडे बघतानाच खरंच एक स्थिरत्व जाणवतं, एक काय म्हणूया, एक वेगळी ऊर्जा जाणवते. तर खूप धन्यवाद. अगदी तुम्ही हा प्रवास केलात सोबत, आपल्या स्वतःमध्ये बदल घडवून आणलात आणि आता तुमच्या माध्यमातून अनेक जणांच्या आयुष्यामध्ये असंच सुख, समाधान, आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य, संपन्नता, भरपूरता, जे जे ज्याला ज्याला हवं आहे, खरोखर एक वटवृक्ष म्हणून तुम्ही कार्य करायची जी इच्छा आहे ती तुमची अगदी मनापासून पूर्ण होत. हे ब्रह्मांडीय तुम्ही जे बोलणार तेच तुम्हाला देते.
खरंच.
त्यामुळे अगदी तुमच्या आशीर्वाद, तुमचे ब्लेसिंग, तुमची ऊर्जा अनेकांपर्यंत पोहोचू देत.
नक्की मला वटवृक्षच व्हायचं आहे या आयुष्यामध्ये. माझं राहिलेलं जे आयुष्य आहे या आयुष्यामध्ये मला एक वटवृक्ष होऊनच जगायचं आहे आणि वटवृक्षाप्रमाणेच मला कार्य करायचं आहे. आणि हे मला तुम्ही शिकवलं, तुम्ही गुरु म्हणून मला लाभल्या, तुमचे किती धन्यवाद मानू आणि किती नाही तेवढे कमीच आहे. ब्रह्मांडाने मला खूप दिलं तुमच्या माध्यमातून, तुम्ही त्याच्यासाठी माध्यम झाले आणि तुमच्या माध्यमातून मला ब्रह्मांडाने सुद्धा खूप दिलं, ज्ञान दिलं. म्हणजे तुमच्या तर्फे मला जे ज्ञान दिलं ते अगदी अनमोल आहे, अनमोल आहे. त्याचं मोल करूच शकत नाही, त्याचं मोलच नाहीये. खूप म्हणजे खूप चांगला अनुभव. मी म्हण सांगते ना की माझा हा जन्म खूप सार्थकी लागला. मला तुमच्यासारख्या गुरु मिळाल्या आणि ग्रँडमास्टर होण्याचं भाग्य मला मिळालं. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
खरंच आहे अ, कल्पनाताई, अगदी शब्दन शब्द तुमचा ऐकतच राहावासा असं वाटतं आणि खूप छान प्रकारे तुम्ही घेतलत आणि तुम्ही देणार सुद्धा तेवढंच, पूर्ण विश्वास आहे. बस.
नक्की आशीर्वाद असू द्या आणि या ब्रह्मांडाचे सुद्धा मला आशीर्वाद मिळणार आहे.
नक्कीच हे ब्रह्मांडीय ऊर्जा तुमच्यासोबत कायम आहे, कायम आहे.
आणि माझ्याकडून चांगलं काम झालं पाहिजे, चांगलं कार्य झालं पाहिजे या ग्रँडमास्टरच्या माध्यमातून, हेच मला अगदी मनापासून वाटतं. मी खरंच म्हणजे कल्पतरू झालीच पाहिजे आणि कल्पतरू सारखं काम माझ्याकडून झालं पाहिजे, ही माझी अगदी अंतर्मनातून खूप इच्छा आहे आणि ती माझी पूर्ण हो ही हा मला आशीर्वाद द्या.
नक्कीच. नक्कीच हे ब्रह्मांडीय ऊर्जा तुमच्यासाठी तेच करणार आहे जे जे तुम्हाला हवं आहे. एक ग्रँडमास्टर जे बोलतो तेच होतं, तीच ऊर्जा त्याला मिळतं. तुमचा तो प्युअर सोल, तुम्ही ती केलेली प्रगती आणि ते झालेलं बॅलन्सिंग सगळं खूप छान बॅलन्स लाईफ जगत आहात आणि ते खूप सुंदर आहे. अशी सेवा तुमच्याकडून होत आणि खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you, thank you, thank you. आत्मा नमस्ते कल्पनाताई.
नमस्ते, आत्मा नमस्ते.
अगदी तुमचा रायपूर तालुका, जिल्हा अ, जिल रायपूरच आहे ना?
चंद्र चंद्रपूर.
चंद्रपूर. तुमचा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ब्रह्मांडीय ऊर्जेचा छान प्रचार प्रसार करा. अनेकांच्या आयुष्यामध्ये बदल घडून येऊ देत. आपल्या कुटुंबापासून सुरुवात करूया. आनंदी आनंद सर्वीकडे.
नक्की नक्की.
आत्मा नमस्ते.
नमस्ते.